विशालगड व गजापूर गावांमध्ये मशीद व मुस्लिम लोकांवरती झालेल्या हल्ल्याचा निषेध खेड तालुक्यातील मुस्लिम समाजानं केलेला आहे. असे कृत्य करणाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. खेड तालुका मुस्लिम समाजाच्या वतीनं आज या गोष्टीचा निषेध करत खेड तहसीलदार कार्यालयात जाऊन निवेदन देखील देण्यात आले आहे. रविवारी चौदा जुलै रोजी विशालगड व गजापूर या कोल्हापूर जिल्ह्यातल्या गावांवरती काही जातीयवादी लोकांनी मुस्लिमांची धार्मिक स्थळे उद्ध्वस्त केली, दर्गा मशिदीवरती हल्ले केले, तसंच मुस्लिम समाजातील लोकांवर देखील भ्याड हल्ले केले. याचा निषेध करण्यात आला असून प्रशासन यांनी याची गंभीर दखल घ्यावी व समाजात तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी असं सांगण्यात आलं. खेड तालुका काँग्रेस आयचे अध्यक्ष गौसभाई खतीब यांनी सर्व तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या भावना तहसीलदार सुधीर सोनावणे यांच्यासमोर आज मांडलेल्या आहेत.